पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त Solapur महानगरपालिका इंदिरा भवन येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी Solapur महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी तंबाखू मुक्ती शपथ तसेच तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे Solapur महानगरपालिकेमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सत्तावीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी केला. यावेळी महापालिकेचे उपाध्यक्ष आशिष लोकरे, सहाय्यक उपायुक्त शशिकांत भोसले, उपअभियंता नीलकंठ मठपती, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, विभागीय अधिकारी नंदकुमार जगधने, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक अनिल सराटे, वैद्यकीय अधिकारी मंजिरी कुलकर्णी, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुढील प्रमाणे महागाई भत्ता देण्याची घोषणा करते. Solapur महानगरपालिकेतील कार्यरत अधिकारी, कर्मचारी, सेवानिवृत्त सेवकांना तसेच माध्यमिक प्रशालेकडील सेवानिवृत्त सेवकांना महागाई भत्त्याचा दर सध्याच्या सव्वीस टक्क्यांवरून पाच टक्के इतकी वाढ करून एकवीस टक्के करण्यात येत आहे. सध्या मनपामध्ये कार्यरत रोजंदारी सेवकांच्या दरामध्ये दैनंदिन रुपये चाळीस इतकी वाढ करण्यात येत आहे. तसेच अंगणवाडी, बालवाडी शिक्षकांच्या मानधनात रुपये पाचशे इतकी वाढ करण्यात येत आहे. Solapur महानगरपालिकेच्या वतीने वतीने मी आपल्याला आश्वासन देते की आपल्या शहराच्या विकासासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. Solapur हे स्वच्छ, सुंदर आणि सर्वांसाठी सुरक्षित शहर बनवण्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत आहोत. आपल्या सहकार्याने आम्ही आपले शहर आणखी उन्नत करण्यासाठी पाणी पुरवठा, ड्रेनेज, रस्ते, दिवाबत्ती, आरोग्य सेवा इत्यादी क्षेत्रात उत्तम पायाभूत सुविधा उभारण्यासाठी कटिबद्ध आहोत. आजच्या या दिवशी आपण आपल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांची जाणीव ठेवून देशाच्या उन्नतीसाठी काम करूया. स्वातंत्र्य हे फक्त अधिकार नाही, तर मोठे कर्तव्यही आहे. आपल्या भावी पिढीला एक उज्ज्वल भविष्य देण्यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करूया. आपण सर्वजण एकत्रितपणे काम करून आपल्या सामूहिक प्रयत्नातून आपल्या या Solapur शहराला एक स्वच्छ, सुंदर आणि आदर्श शहर बनवूया. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.